तर हाय सगळ्यांना. कालच आले गावाकडनं सकाळी. तर काल पूर्ण दिवस झोपण्यात गेला आणि आता बघू शकता किती घरामध्ये राडा आहे. हा मिस्टरांनी बाजार आणून ठेवला आम्ही यायचंच म्हणून. आणि हा बघा राडा. सकाळपासून आवरते आवरते पण काय आवरतच नाही. आता किचन केलं इकडलं, साफ भांडे राहिले तर आवरायचं चालू आहे काम. इथं भांडे वगैरे नव्हते लावले जाताना, आता भांडे वगैरे लावलेत. आणि आत्ता फक्त भात केला, एवढं काम आहे की काय, त्याच्यामुळे फक्त भातच टाकला. मला स्वयंपाक संध्याकाळी करता येईल. आणि दळणाला पण जायचं आहे, दळण पण नव्हतं प्लस. आणि येताना मम्मीने बघा मला काय काय दिलंय, हे बघा. काल दिवसभर आंबे खाल्ले, पाच किलो आंबे दिले होते मम्मीनं. आणि अनेक बघा काय काय दिलंय मम्मीनं. तांदूळ, गहू हे सगळं मम्मीने दिलेलं आहे गावाकडनं. येताना कधीच रिकामं नाही पाठवत, काही ना काही देत असती. आणि प्लस मसाले, काळ काळा मसाला आणि लाल चटणी पण दिलेली आहे. आणि कुरवाड्या, पापड्या हे सगळं दिले. आणि ह्याच्यामध्ये गावाकडचे गावरान गहू दिलेले आहेत मम्मीनं. आईचं प्रेम करण्याची पद्धतच वेगळी असते, नाहीतर आपल्याला कोण एक रुपया पण फुकटमध्ये देत नाही. सकाळ धरणं काम करते, कपडे धुतले सकाळी, आंघोळ वगैरे केलेले आहेत, पोरांच्या तसेच राहिल्यात. आणि किती दिवस राहिलं आई वडिलापाशी तरी शेवटी यावंच लागतं आपल्या घरी. येताना खूप दुःख होतं, पण काय करणार, आपला पण संसार आहे. लग्न कशासाठी लावून दिले त्यांनी, त्यांच्याकडे राहण्यासाठी थोडीच. आणि तुम्हाला दाखवते मम्मीनं गहू दिलेत आणि ही बाजरी दिली बघा गावरान रानातली, आमच्या रानातलीच आहे, बघू शकता तुम्ही. आणि गावरान गहू, तांदूळ, हे बघा किती मस्त तांदूळ दिलेले आहेत मम्मीनं.
थोडं मागं, थोडं मागं.
मागं घेतोय झिंगऱ्या मोबाईल, त्याला रिंग लाईट लावायची, त्याला लय तेवढं पडलेलं असतंय. लाइटिंग करायचं, इकडं इकडं वायर लावायचं, त्याचा तेवढाच असतोय नाद.
एवढं सगळं मम्मीने दिलेलं. दरवेळेस मी मला रिकामं येऊनच देत नाही. आणि तूप पण घेतलं होतं, पण काय करणार, मला बोलली तूप नको नेऊ सोबत, भूतं वगैरे असतात आणि
याद आया, मैं तो शिज़ुका के घर जा रहा था। शिज़ुका, माफ करना मुझे देर हो गई, गुस्सा नहीं ये वो शेल्फ है जिसके बारे में मैंने बताया।
पोरं आहेत सोबत, तूप मी मागून घेऊन येते आणि मला नाही दिलं.
इनमें से कौन सा शेल्फ था? ये वाला था, शेल्बी मोटिवेटेड।
काय आता अंधश्रद्धा पाळतात, किती सांगितलं काय नसतं असं तसं, खूप सांगितलं पण नाहीत ऐकत जुने माणसं.
होमवर्क की मदद से अपना होमवर्क जल्दी खत्म कर लूंगी।
त्यांचं असतंच काय नाही काय, नको नेऊ, मुलं सोबत आहेत, तूप वगैरे कशाला नेती, मी घेऊन येते सोबत. पण आईचं प्रेम हे खरंच काय सांगायचं, खूप छान.
मैं घर आ गया.
आईशिवाय म्हणतात ना, स्वामी तिन्ही जगाचा आई विना भिकारी, ते खरंच सत्य आहे.
अरे डोरेमोन, मैं तो बस खेल रहा था।
आईशिवाय पर्याय नाही आपल्याला, तिच्याशिवाय तर ही प्रेमच असतं. आणि पोरांचं तर काय सांगू शकत नाही, पोरांचं कसं असते, लग्न झालं की बदलतात, असं सगळेच नाही पण काही काही बदलतात बघते मी.
हाँ दिया ना। हाँ, तो फिर मैं उसे कौन सा शेल दे आया?
आणि खरं तर लग्न झालं तरी मुलांना मला एकच सांगणं आहे की प्लीज आई वडिलांना सांभाळा. ते काय तुमच्याकडून सोन्या चांदीची अपेक्षा करत नाहीत, पण त्यांना आदराने बोला, प्रेम द्या, थोडंसं हसून बोला, त्यांना तेवढंच पाहिजे. त्यांच्याबरोबर टाईम घालवा. नंतर असे दिवस येतात ना, फक्त आठवणीच राहतात आणि आपल्याला वाटतं आपण जर त्यांच्याबरोबर वेळ घालवला असता तर किती छान वाटलं असतं, किती छान झालं असतं. आणि माझ्या पण अशा काही आठवणी आहेत की ज्यावेळेस माझं लग्न झालं नव्हतं, खूप अल्लडपणा करायचे मी, खूप आगाऊ होते आणि ऐकत नव्हते, काय नव्हते,
बताओ ना, जरूरी बात क्या है? हाँ, जरूरी है, बताता हूँ। जाओ, तुम्हें प्यास लगी है? पूछा ही है तो मुझे लगता है कि हमें कुछ भी लेना चाहिए।
मीच शहाणी असं समजायचे, आईवडिलांचं ऐकत नव्हते. पण एवढं खरं ऐकत नव्हते, पण माघारी कधी बोलले नाही आईवडिलांना, दुखवलं नाही कधी. आणि
हाँ, हम सब कुछ पीना चाहते हैं, तो हमारे लिए प्लीज कोई ड्रिंक लेकर आइए।
काळजी घ्या फक्त आईवडिलांची, बस एवढंच.
उसे हिंदी समझ आती है।
आणि व्हिडिओ माझे कसे वाटतात, खरं तर सुरुवात केली आहे, मला एवढं काय एडिटिंग जमत नाही.
ये सोमलियर हैं, मेरे पापा के मेरे एम्प्लॉय।
चांगलं एडिटिंगसाठी ॲप कोणतं आहे ते सजेस्ट करा मला, तर मी असंच डेली रुटीनचे व्हिडिओ टाकत जाईल.
वो क्या है? सोमलियर वो लोग होते हैं जो बड़े बड़े और महंगे रेस्टोरेंट्स में काम करते हैं। ये लोगों को खाना तो परोसते ही हैं, साथ में लोगों को ड्रिंक्स चुनने में भी मदद करते हैं।
आणि बस आणखी काय बोलायचं,
ड्रिंक्स पीते हैं क्या? तुम्हें पता कौन सा?
तर भेटू अशाच पुढच्या व्हिडिओमध्ये.
किस तरह का जूस है? इस जूस को पीने के बाद आपको ऐसी राहत मिलेगी कि आप इन गर्मियों को भूल जाएंगे।
तोपर्यंत मस्त राहा, आनंदाने राहा. आजचा दिवस उद्या येत नाही, उद्या काय होईल सांगता येत नाही, त्याच्यामुळे खुश राहा सगळ्यात महत्त्वाचं, आणि आई वडिलांना जपा.
ये बहुत ही ठंडा और एकदम ताजा है।
ठीक आहे, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.